गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्र हो. या तासामध्ये आपण प्रगतीशील कराचे आणखी दोन गुण अभ्यासणार आहोत, कारण यापूर्वीच्या तासांमध्ये आपण प्रगतीशील कराचे आठ गुण अभ्यासले आणि प्रगतीशील कराचे दोन गुण अभ्यासायचे बाकी आहे. प्रगतीशील कराचा पहिला गुण जो पाहिला तो म्हणजे लवचिकता, दुसरा गुण पाहिला तो म्हणजे काटकसर, तिसरा गुण आपण पाहिला तो म्हणजे न्याय्यता, चौथा गुण आपण पाहिला तो म्हणजे समता, पाचवा गुण पाहिला तो म्हणजे उत्पादकता. प्रगतीशील कराचा सहावा गुण आपण पाहिला तो म्हणजे कल्याणात वाढ आणि सातवा गुण पाहिला तो म्हणजे करदेय क्षमतेचे पालन. प्रगतीशील कर पद्धतीचा अवलंब केल्यामुळे कर देय क्षमता तत्वाचे पालन होते, कारण प्रगतीशील कर हा करदात्याला त्याच्या कुवतीनुसार भरावा लागतो. ज्या करदात्याची कर भरण्याची कुवत अधिक आहे त्या व्यक्तीवर अधिक दराने प्रगतीशील कर आकारला जातो. ज्या करदात्याची कर भरण्याची कुवत कमी आहे त्या करदात्यावर कमी दराने प्रगतीशील कर आकारला जातो. त्यामुळे अशा करदात्यांना कमी दराने कर भरावा लागतो आणि ज्या करदात्यांची कर भरण्याची कुवतच नाही, ते गरीब आहे, अशा व्यक्तीला प्रगतीशील करामधून सूट दिली जाते. म्हणजे याचाच अर्थ देशातील नागरिकांची, देशातील करदात्यांची कर भरण्याची कुवत किती आहे, त्या कुवतीनुसार प्रगतिशील कर आकारला जातो. याचाच अर्थ प्रगतिशील कर पद्धतीमध्ये करदेय क्षमता तत्वाचे पालन होते. कराचा अधिक बोजा कुणावरही पडत नाही. ज्याच्या त्याच्या कुवतीनुसार प्रगतिशील कर आकारला जातो. त्यामुळे प्रगतिशील कर पद्धतीमध्ये करदेय क्षमतेच्या तत्वाचं पालन होते. हा प्रगतिशील कराचा एक फायदा किंवा गुण आपल्याला सांगता येतो. त्यानंतर रोजगार निर्मिती. प्रगतिशील कर पद्धतीमध्ये या पद्धतीनुसार कर आकारल्यामुळे अर्थव्यवस्थेमध्ये, देशामध्ये रोजगार निर्मितीला चालना मिळते, कारण हे कर प्रगतिशील असतात. कारण प्रगतिशील कर पद्धतीमध्ये गरिबांना करातून सूट दिली जाते, अल्प उत्पन्न गटातील लोकांना अल्प दराने कराची आकारणी केली जाते, अल्प दराने कर भरावा लागतो आणि श्रीमंत व्यक्तींना अधिक दराने कर भरावा लागतो. अल्प उत्पन्न गटातील लोकांना अल्प दराने कर द्यावा लागतो आणि गरिबांना करातून सूट दिली जाते आणि गरिबांची खरेदी शक्ती त्यामुळे कमी होत नाही. गरिबांची प्रभावी मागणी अधिक असते, गरिबांची प्रभावी मागणी वाढते, कारण गरिबांना करातून सूट दिल्यामुळं गरिबांवर कर आकारला जात नाही, त्यामुळे गरिबांची प्रभावी मागणी वाढते आणि गरिबांची प्रगा प्रभावी मागणी वाढल्यामुळं विविध वस्तू व सेवांची अर्थव्यवस्थेतली मागणी वाढते आणि त्यासोबतच विविध उद्योगांना उत्पादन करण्यासाठी, उत्पादन वाढवण्यासाठी उत्तेजन मिळतं, प्रोत्साहन मिळतं. परिणामी परिणामी अर्थव्यवस्थेमध्ये उत्पादन वाढवण्यासाठी रोजगार रोजगार वाढतो, उत्पादन घटकांची मागणी वाढते आणि रोजगार वाढतो. म्हणून प्रगतिशील कराचा हा आठवा फायदा सांगितला आहे, तो म्हणजे रोजगार निर्मिती होते. आता आपण प्रगतिशील कराचा नववा गुण पाहणार आहोत, तो म्हणजे संसाधनांचा पर्याप्त वापर. प्रगतिशील कर पद्धत अवलंबवल्यामुळे देशातील उत्पादन संसाधनांचा पर्याप्त वापर होण्यासाठी मदत होते. उत्पादनाची साधनं कमी उपयोगाच्या उत्पादनाकडून अधिक उपयोगाच्या उत्पादनाकडे वळविता येतात, म्हणजेच देशातील उत्पादन संसाधनांचा पर्याप्त वापर करता येतो, पर्याप्त वापर होतो. कारण श्रीमंतांचे उत्पन्न अधिक असते, श्रीमंतांचे उत्पन्न अधिक असल्यामुळं त्यांना पैशापासून मिळणारी सीमांत उपयोगिता कमी झाली, त्यामुळे श्रीमंत लोक अनावश्यक बाबीवरील खर्च वाढवतात आणि अनावश्यक बाबीवरील खर्च वाढल्यामुळे अनावश्यक वस्तू व सेवांच्या उत्पादनामध्ये अधिक संसाधनांचा वापर केला जाऊ शकतो. परंतु अशा परिस्थितीमध्ये प्रगतिशील कराचा पद्धतीचा अवलंब केला, प्रगतिशील कर पद्धतीचा अवलंब केला तर पैशाची सीमांत उपयोगिता घटलेल्या श्रीमंत वर्गावर अधिक दराने कर आकारणी करता येते, अधिक दराने कर आकारणी केली जाते आणि त्यामुळे श्रीमंत वर्गाला अधिक दराने कर भरावा लागतो. अधिक दराने कर भरल्यामुळे सरकारकडे मोठ्या प्रमाणावर कर महसूल प्राप्त होतो. सरकारकडे मोठ्या प्रमाणावर कर कर महसूल प्राप्त झाल्यामुळे सरकारला तो कर महसूल, ते उत्पादनाचं संसाधन अधिक महत्त्वाच्या उद्योगासाठी गुंतवणूक करता येते. अधिक महत्त्वाच्या वस्तूचं उत्पादन वाढवण्यासाठी, अधिक महत्त्वाच्या वस्तू व सेवांचं उत्पादन वाढवण्यासाठी सरकारला श्रीमंताकडून जे काही महसूल, ज्यादा महसूल जमा झालेला आहे तो महसूल, ते उत्पन्नाचं साधन अधिक महत्त्वाच्या उद्योगामध्ये गुंतवणूक करता येते. आणि अधिक महत्त्वाच्या उद्योगामध्ये गुंतवणूक केल्यामुळे कमी महत्त्वाच्या उद्योगामध्ये गुंतवल्या जाणारं संसाधन हे अधिक महत्त्वाच्या उद्योगाकडे सरकारला वळवता येते. कर रूपानं उत्पन्न जमा करून ते कमी महत्त्वाच्या उद्योगामध्ये गुंतवणूक होण्याऐवजी अधिक महत्त्वाच्या उद्योगामध्ये गुंतवणूक करता येते. त्यामुळे देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये संसाधनांचा पर्याप्त वापर होताना आपल्याला दिसून येतो. उत्पादन संसाधनांचा अधिकाधिक उत्पादक वस्तूसाठी वापर आपल्याला करता येतो. त्यामुळे संसाधनांचा पर्याप्त वापर हा नऊ नंबरचा गुण आपल्याला प्रगतिशील कराचा सांगता येतो. नऊ नंबरचा फायदा आपल्याला प्रगतिशील कराचा सांगता येतो. आता आपण प्रगतिशील कराचा दहावा आणि शेवटचा फायदा पाहणार आहोत. दहावा आणि शेवटचा गुण आपण पाहणार आहोत, तो म्हणजे आर्थिक विषमता कमी करणे शक्य. प्रगतिशील कर पद्धतीचा अवलंब केल्यामुळे देशातील आर्थिक विषमता कमी करणे शक्य होते. म्हणून प्रगतिशील कर हे आर्थिक विषमता कमी करण्यासाठी फायदेशीर आहे असं आपल्याला सांगता येईल. किंवा आर्थिक विषमता कमी करणे हा प्रगतिशील कर पद्धतीचा एक गुण आहे असं आपल्याला सांगता येईल. आता प्रगतिशील कर पद्धतीमध्ये आपण पाहिलं की श्रीमंतावर जादा दराने कराची आकारणी केली जाते. श्रीमंतांना जादा दराने कर आकारल्यामुळे श्रीमंतांना कर रूपाने अधिक उत्पन्नाचा त्याग करावा लागतो. सरकार श्रीमंताकडून अधिक उत्पन्न काढून घेते. श्रीमंताची प्रगतिशील कर दराने कर आकारणी केल्यामुळे श्रीमंताचं जास्त उत्पन्न कर रूपाने सरकारी तिजोरीत जमा होतं, कारण सरकार श्रीमंतावर जादा दराने कर आकारीत असते. आणि या विरुद्ध, या उलट गरिबांना करातून सूट दिली जाते, त्यामुळे गरिबांना प्रगतिशील कर भरावा लागत नाही आणि अल्प उत्पन्न असलेल्या गटातील लोकांवर अल्प दराने कर आकारला जातो. त्यामुळे गरिबांना कर म्हणून उत्पन्नाचा त्याग करायची गरज नसते. गरिबांना प्रगतिशील कराचा भार सोसावा लागत नाही, सहन करावा लागत नाही. आणि मध्यमवर्गीयांना, अल्प उत्पन्न गटातील लोकांना अल्प दराने कराचा भार सोसावा लागतो. आणि श्रीमंताकडून जे काही जादा दराने कर वसूल केला जातो त्यामधून गरिबांना सवलती उपलब्ध करून दिल्या देण्यात येतात. गरिबांना सवलती उपलब्ध करून देण्यासाठी श्रीमंताकडून जमा झालेला पैसा वापरता येतो. आणि असा श्रीमंताकडून जादा दराने कर महसूल जमा झालेला गरिबांना सवलती उपलब्ध करून देण्यासाठी वापरता येतो. आणि ह्या सवलती गरिबांसाठी उपलब्ध करून दिल्यामुळे गरिबांना त्या सवलतीचा लाभ होतो. एका बाजूला गरिबांना प्रगतिशील करामुळे कर भरावा लागत नाही, करभार सहन करावा लागत नाही, आणि दुसऱ्या बाजूला श्रीमंताकडून जो जादा दराने कर वसूल केलेला आहे त्या कर महसुलामधून गरिबांना सवलती उपलब्ध करून देण्यासाठी तो वापरला जातो, गरिबांना त्याचा फायदा होतो. परिणामी गरीब आणि श्रीमंत यांच्यामध्ये जी विषमतेची दरी आहे ती विषमतेची दरी काही प्रमाणात कमी होते. म्हणजे प्रगतिशील करामुळे, प्रगतिशील कर पद्धतीच्या आकारणीमुळे आर्थिक विषमता काही प्रमाणात कमी करण्याचा प्रयत्न केला जातो, कारण प्रगतिशील कर आकारल्यामुळे श्रीमंताच्या खिशातून पैसा काढून घेतला जातो आणि गरिबांना सवलती उपलब्ध करून देण्यासाठी तो वापरला जातो. म्हणजे एक प्रकारे तो गरिबांच्या खिशात टाकण्याचा प्रयत्न केला जातो आणि त्यामुळे श्रीमंताचा पैसा सरकार काढून घेते या पद्धतीनुसार आणि गरिबाच्या खिशात टाकण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे गरीब आणि श्रीमंत यांच्यामध्ये जी काही मोठी दरी होती ती दरी थोड्याफार प्रमाणात का होईना प्रगतिशील कर पद्धतीमुळे कमी करता येते. म्हणून आर्थिक विषमता कमी करणे शक्य हा प्रगतिशील कराचा दहावा गुण किंवा फायदा आपल्याला सांगता येतो. आणि अशा पद्धतीनं आपण प्रगतिशील कराचे दहा फायदे या ठिकाणी अभ्यासले आहेत. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.